तर भर पावसात तुम्हाला गरमीचा आनंद घ्यायचा असेल तर takatak2 हा तुमच्यासाठीच आहे. ती आहे सर्वात बोल्ड, तिला पाहून तरुणांना होत नाही काहीच होल्ड. होय, मी बोलते त्याच हॉट आणि सेक्सी मराठी अभिनेत्रीबद्दल. ती आहे टकाटक, तिचा लुक एकदम चकाचक. ती हॉट अप्सरा आहे प्रणाली भालेराव. तिच्या बोल्डनेसचा लागत नाही कुठेच ठाव. तिच्या बोल्ड अदांनी ती नेहमीच तिच्या चाहत्यांना घायाळ करत असते. इंस्टाग्रामवर तर तिचे 50,000 फॉलोअर्स आहेत. एक मॉडेल आणि अभिनेत्री असणाऱ्या प्रणालीला अलीकडेच एक संस्थेद्वारे the most desirable women या टॉप 10च्या यादीत स्थान मिळालं आहे. ज्याप्रमाणे takatak1 मध्ये बरंच शूट गोव्याला झालेलं, त्याचप्रमाणे takatak2 चाही शूट 80% गोव्यालाच झाला आहे. त्यामुळे फिल्ममध्ये प्रचंड मस्ती असणारच. प्रणाली भालेराव यांनी takatak1 मध्ये टॉपलेस शॉट दिला होता. त्याचप्रमाणे ये चंद्राला या गाण्याने तर तरुणांना भर इसीतच घाम फोडला होता. तिचा एक चाहता असंही म्हणतो की तिचा पहिला चित्रपट गँग ऑफ सोलापूर आहे. आता प्रणाली भालेराव सोशल मीडियावर खूपच फेमस आहे. takatak2 मध्ये एक सोशल मेसेजही आहे जो आताच्या भरकटलेल्या तरुणांसाठी आणि समाजातील काही घटकांसाठी आहे. तर प्रणालीचा takatak2 येत्या 19 ऑगस्टला आपल्या भेटीला येतोय. आता अर्थात हाही फक्त प्रौढ कॅटेगरीसाठी असणार यात नवल नाही. तर भर पावसात तुम्हाला गरमीचा आनंद घ्यायचा असेल तर takatak2 हा तुमच्यासाठीच आहे. तर मग मी नंदिनी सांगत होती तुम्हाला takatak2 ह्याच्या रिलीजिंग विषयी आणि प्रणाली भालेराव हिच्या हॉट अंदाजाविषयी. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांची माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.